हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आता आशुतोष आणि समिधा घरी पोहोचले आणि घरी येताच जेवणाचं एक पार्सल घेऊन आले. आशू पटकन फ्रेश होऊन ये, मी घेते जेवायला. समिधा पटकन फ्रेश होऊन येत तिला म्हणाली. हो समिधा, आले, तू घे म्हणत मानसी फ्रेश व्हायला गेली. समिधाने जेवण वाढून घेतलं नि काहीच वेळात मानसीही आली. आशू, रूमचं काय करायचं काहीच कळेना. आज पण दुपारी असं बाहेर जावं लागलं. आता उद्या सर सोडतील का? हा महिना संपत आलाय, फक्त चार दिवस राहिलेत, कसं करणार? चार दिवसात आपण शिफ्टिंग वगैरे. समिधा म्हणते. हो होईल काहीतरी, तू काळजी करू नकोस. समिधा. मानसी, कसं होणार आहे देवा जाणे, देवच जाणे. तू कसला विचार करते आहेस ग? आणि हो, तुला पाहायला आलेला ना कोणीतरी, काय झालं? तू बोललीच नाहीस. समिधाने नेमका तो विषय काढला. काही नाही, जाऊ दे ना तो विषय, तू जेव. मानसी तो विषय टाळत म्हणाली. मानू, काहीतरी लपवतेस का माझ्यापासून? काय झालं? लग्न तर नाही ठरलं ना? समिधा, नाही ग, सांगितलं नसतं का तुला तसं असतं तर? मानसी म्हणते. मग जाऊ देत, आणि आता कसलाच विचार करू नकोस, जस्ट एन्जॉय कर कंपनी आशुतोषची. समिधा मस्करी करत म्हणाली. काय असं का बोलतेस? मानसी म्हणते. मग काय आता, तो सतत आजूबाजूला असेल तुझ्या. खरं सांग ना मानसी, तुला काहीच वाटत नाही त्याच्याबद्दल? म्हणजे मलाही सुरुवातीला आवडलेला तो, आणि तुला तर तो लव्ह you म्हणाला. सांग ना, काहीच नाही वाटलं? तिने विचारलं आणि तिला एकदम खाता खाता ठसकाच लागला. मानसी, अगं हळू, पाणी पी बरं. समिधा म्हणते. हो thanks म्हणत तिने दोन घोट तर पाण्याचे पिले, पण पुन्हा विचारात हरवली. मानसी, काय पुन्हा हरवलीस? हम्म, मला माहिती आहे मानसी, तुला तो आवडतो ना? समिधा मुद्दामच खोदून विचारू लागली. नाही ग, असं काही नाही. काय बोलतेस? तो किती हँडसम आणि मी कुठे? मानसी, हेच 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 हे असं बोलतेस ना ते पहिलं बंद कर. काही कमी नाही तू सुद्धा. स्वतःला सतत सांग तू युनिक आहेस, वेगळी आहेस, पण कमी नाहीस. हेच शिकायचे मानसी आता तुला, हो की नाही? समिधा म्हणते. हो ग, पण त्याच्याबद्दल मी विचार करणं म्हणजे जरा अतिच होईल. मी नक्की करून दाखवेन हे अँकरिंग वगैरे. इतके लोक मला सपोर्ट करताय, मी करेन. हा थोडी भीती वाटते मला, पण प्रयत्न करणार. मानसी म्हणते. Great going Mansi, I am always with you dear. Samidha म्हणते. गप्पा करत जेवण संपत आलेलं आणि दोघीही उठून आवरू लागल्या. उद्या सकाळी लवकर उठावं लागणार होतं, त्यामुळे आज लवकरच आवरून बेडवर येऊन पडल्या.
पण मानसीला काही लवकर झोप नव्हती येत. बापरे, उद्यापासून त्यांच्या ऑफिसमध्ये जावं लागेल, सगळं नीट होईल ना? <clears throat> सतत ते असे समोर आल्यावर कसं होईल माझं? मला गुंतायचं नाहीये त्यांच्यात. तसंही त्यांची आणि माझी बरोबरी होऊच शकत नाही. मला सांभाळायला हवं. समिधाचं बरं आहे, ती फ्रँकली सगळं कबूल करते. मला नाही जमत असं. तिला चुकून जरी भनक लागली की मी असं काही फील करते त्यांच्याबद्दल तर माझं काही खरं नाही. नकोच, हे देवा, शक्ती दे, उगाच आता काही विपरीत नको. खूप टेन्शन आलंय, पण काय करू, कोणाला सांगूही शकत नाही. समिधा म्हणाली. झोपली पण वाटतंय. मला तर आजही झोप येईना, पण सकाळी लवकर उठावं लागेल, प्रयत्न तरी करावाच लागेल झोपायचा, म्हणत झोपण्याचा प्रयत्न करू लागली. मानसीला आज सकाळीही लवकरच जाग आली. टिफिनची तयारी करून ती तिचा आवरू लागली आणि काही वेळाने समिधाही उठली. अगं मला उठवायचं ना? समिधा तिला आवरताना पाहून म्हणाली. अगं चांगली झोपली होतीस. मानसी म्हणते, काय गं, मला पण सोडवायला लावणार आहे त्या निशांतला, तेवढेच आपलं पेट्रोल वाचेल. समिधा म्हणते, ओके, आवर ना आता, आहे वेळ अजून. मानसी म्हणते, हो आता तेच करावं लागेल, म्हणत पटकन उठून तीही आवरू लागली. शेवटची पोळी भाजून घेते तोवर डोर वाजलं. समिधा, कोण आलंय बघतेस का? मानसीने आतूनच आवाज दिला. हो पाहते, म्हणत तिने डोअर ओपन केलं तर अरे निशांत, आशुतोष तू सुद्धा? समिधा म्हणते. आत बोलवणार आहेस का? आशुतोष, अरे या ना. समिधा म्हणते. मानसी कुठे, अजून आवरलं नाही का तिचं? निशांत म्हणतो, अरे झालंय, ती पोळ्या करते. समिधा, पोळ्या कशाला? आशुतोष, आम्हाला जेवायला लागतंय म्हटलं, दुपारी लंचला टिफिन नको का? समिधा म्हणते, ओ ओके. आशुतोष, मानसी आवर, ते आले दोघं. तिने बाहेरून आवाज दिला. हो, ती आतून टिफिन भरत म्हणाली. पटकन बाहेर येत समिधाचा टिफिन समिधाकडे देत, हम्म हा घे तुझा, म्हणत समिधाचा टिफिन देऊन ती आतल्या रूममध्ये गेली. आणि त्यानंतर बघ हा माझं झालंय, असं समिधा तिला म्हणाली. हो होणारच ना, ती एकटी काम करते म्हटल्यानंतर. असं आता तिला मदत करत जा गं जरा, तिच्या जीवावर खुशाल तुझं आवरून बसलीस आणि वरून म्हणतेस माझं आवरलंय. तर निशांत तोंड वाकडं करत म्हणाला. त्यानंतर अरे करते हा मी सुद्धा, असं ती लगेच नको टोमणं मारूस, असं समिधा त्याला म्हणते. समिधा म्हणत होती तोपर्यंत मानसीही बाहेर आली. चला निघायचं? आशुतोष मानसीकडे पाहत होता. हम्म, मानसी म्हणाली आणि सगळेच खाली यायला निघाले. कारमध्ये पुढे आशुतोष कार चालवायला आणि शेजारी निशांत, पाठीमागे दोघेही बसल्या. काय रे तुम्ही दोघं असं रोज न्यायला येणार का? समिधा म्हणते. तुला नाही, मानसीला न्यायला, कळलं? निशांत म्हणतो. का, मी काय केलंय? आणि तुमची एवढी मदत केली, मग एवढं तुम्ही केलं माझ्यासाठी तर काय बिघडतं?
समिधा म्हणते, हो जणू उपकारच केलास हा. निशांत म्हणतो, हो उपकार आहे, मी सांगितलं म्हणून निदान मानसी ऐकते तरी. समिधा म्हणते, अरे बस करा आता. मानसी, साईन केलीस का ॲग्रीमेंटवर? आशुतोष, नाही, काही शंका विचारायच्या आहेत. मानसी म्हणते, ओके, ऑफिसमध्ये गेल्यावर पाहू. आशुतोष म्हणाला आणि आरशात तिला त्याचा चेहरा दिसत होता. पहिल्यांदाच ती त्याच्या त्यालाच काय कोणत्या तरी मुलाला असं पाहत असेल. बापरे, हा कसला हँडसम दिसतोय. काय कुठेही लक्ष जाते का तुझं मानसी? स्वतःचं स्वतःचं मन वळवून ती बाहेर पाहू लागली. एवढ्यात त्यानेच एफ एम लावला. आर जे शिव तिच्याऐवजी आजचा शो करत होता. त्याचं बोलणं संपवून त्याने नेमकं गाणं लावलं. मेरे मौला मेरे मौला मन मतवाला क्यों हुआ हुआ रे मन मौला मौला मेरे मौला मेरे मौला, किस तरफ है आसमां किस तरफ है ज़मीं, खबर नहीं खबर नहीं जब से आया है सनम, मुझको खुद की भी खबर नहीं खबर नहीं, होश गुल सपनों में बांधू पुल आँख कब खुली खबर नहीं खबर नहीं. गाणं ऐकता ऐकता मानसीचीही आपोआपच त्याच्याकडे एकदा नजर गेली. हे काय होतंय तिचं तिलाही कळत नव्हतं. त्याच्याकडे पाहत क्षणात तिने तिची नजर काचेतून बाहेर वळवली. तिच्या चेहऱ्यावर आपोआपच एक चमक आणि एक स्माईल आलेली आणि गाणं ऐकणारा आशुतोषचं तेव्हाच आपोआपच पाठीमागे तिच्याकडे लक्ष गेलं. ती बाहेर पाहताना दिसली, पण ती खुश दिसत होती हे पाहून त्यालाही मनात एक प्रकारचं समाधान वाटत होतं. ते पाहून त्याच्याही गालात नकळतच हास्य उमललं. इकडे निशांत आणि समिधाचं एकमेकांशी बोलणं चाललेलं. काय ग समिधा, मिळाली का रूम? त्या दिवशी त्यासाठी आली होतीस ना त्या एजंटकडे? निशांत म्हणतो, हो, पण नाही ना मिळाली अजून. दहा हजार रेंटमध्ये मिळत नाहीये. तू बोल ना माझ्यासाठी त्याच्याशी, तुझ्या खूप ओळखीचा वाटला मला तो. समिधा, जो भीक का मरपान बोल. निशांत भाव खात म्हणाला. काय रे, मदत करावी फ्रेंड्सची. समिधा म्हणते, कोण फ्रेंड? तू? आपली फ्रेंडशिप कधी झाली? मी नसतो हा करत फ्रेंडशिप तुझ्यासारख्या मुलीशी. निशांत मस्करी करत म्हणाला. माझ्यासारख्या म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला? समिधा म्हणते, तुझ्यासारख्या म्हणजे तुझ्यासारख्या आगाव. तो थोडा विचार करून म्हणाला. निशांत, काय रे, नीट म्हणते ना आता मी. खरंच चार दिवसात खाली करावी लागणार आहे रूम आम्हाला. खरंच खूप हाल होणार आहे. समिधा सिरियस होऊन म्हणाली. बरं बाई, बघतो, रडू नकोस लगेचच. निशांत, thanks. समिधा म्हणते. समिधा, चल उतर आता, तुझं रेडिओ स्टेशन आलंय. आशुतोष म्हणतो, ओ आलं पण का? Anyways thanks Mansi, best luck. Samidha उतरत म्हणाली. Thanks Mansi, smile करत म्हणाली. आणि आशुतोषने कार त्याच्या ऑफिसकडे घेतली. मानसीला जरा टेन्शनच आलं होतं.
त्यांचं ऑफिस खूप पॉश होतं. जाता जाता निशांत आणि आशुतोषला सगळा स्टाफ गुड मॉर्निंग विश करत होता. तिला सगळ्यात पहिल्यांदाच आशुतोषच्या रूमसमोर असणारी एक रूम देणार होते, जिथे फक्त मीटिंग्स होत असायच्या. त्यामुळे तिथे व्हाईट बोर्ड आणि बसायला काही खुर्ची वगैरे होत्या. मानसी, ही बघ, इथे ट्रेनिंग देईल ती तुला, निशांत म्हणतो. ओके. ती चल आधी ॲग्रीमेंटचं क्लिअर करू, तोपर्यंत ती ट्रेनर येईलच, आशुतोष म्हणतो. ओके म्हणत ती त्यांच्या मागोमाग केबिनमध्ये शिरली. मानसी, बस ना, आशुतोष म्हणतो. हो thanks, ती म्हणत बसली. हा बोल, आता काही शंका आहेत? आशुतोष म्हणतो. हे मी मध्येच क्विट करू शकत नाही, पण जर समजा माझं लग्न ठरलं किंवा इतर काही कारणाने गावी जावं लागलं तर? मानसी म्हणते. नाही जाता येणार. आशुतोष, पण काही प्रॉब्लेम आला तर? म्हणजे अडचणी सांगून तर येत नाहीत ना? ती आताही नजर चुकवत बोलत होती. मानसी, डोंट वरी, काही अडचण येणार नाहीये आणि आम्ही आहोत ना, तसं काही झालं तर तुझ्या मदतीला, निशांत म्हणतो. ओके. मानसी म्हणते. हे बघ मानसी, इथे मी आहे, निशांत आहे, काही प्रॉब्लेम आला तर आपण सॉल्व्ह करू. फक्त तू आता या ट्रेनिंगवर कॉन्सन्ट्रेट कर, आशुतोष म्हणतो. हो मानसी, फर्स्ट टाईम आम्ही म्हणजे ब्रोने खूप मोठी रिस्क घेतली आहे, सो it's depend तू कसं मॅनेज करतेस, निशांत म्हणतो. आणि आम्हाला खात्री आहे तू क करशीलच, हे फारसं टफ नाही आहे तुझ्यासाठी तर नाहीच, आशुतोष म्हणतो. ओके. मानसी, मग मग करतेस ना साईन? आशुतोष म्हणतो. हो. पेन घे. हां हा घे पेन, म्हणत आशुतोषने त्याचं पेन पुढं केलं आणि तिने ते त्याच्याकडे न पाहताच घेतलं. कुठे करायची? तिने निशांतला विचारलं. हे बघ, इथे मार्क केलेत तिथे, निशांत म्हणाला आणि ती साईन करून लागली. निशांत, कॉफी मागव ना आपल्याला, आशुतोष म्हणतो. हो म्हणत निशांतने कॉफी मागवली. तोपर्यंत तिच्या सगळ्या साईन झाल्या आणि त्यावर आशुतोषनेही साईन केली. ॲग्रीमेंट ड्रॉवरमध्ये ठेवून दिले आणि त्याचं तिच्याकडे सहजच लक्ष गेलं. तर आताही तिच्या बोटांची चळवळ चालूच होती. मानसी, रिलॅक्स, तुला टेन्शन आलंय का? आशुतोष, नाही. मी जाऊ का आता? मानसी म्हणते. अगं कुठे, ट्रेनर आली नाही अजून, ती येईल इतक्यात. आणि नाही काय म्हणतेस, तुझी अस्वस्थता सरळ सरळ दिसते, आशुतोष हसत म्हणाला. एवढ्यात कॉफीही आली. हे बघ, आलीच कॉफी, तिला कॉफी पिल्यावर बरं वाटेल, ही घे, निशांत म्हणाला आणि तिने घाबरतच कसं तरी स्माईल केलं. आशुतोष कॉफीचा पहिला सिप पितोय तोच रिसेप्शनवरून कॉल आला. त्याने तो उचलला. हॅलो.
सर, त्या ट्रेनर आल्या आहेत. ओके, त्यांना तुला सांगितलंय त्या रूममध्ये बसायला सांग, आशुतोष म्हणतो. हो सर, म्हणत तिने फोन ठेवला. मानसी, तुझी ट्रेनर आली आहे. ऑल the best, Ashutosh म्हणतो. Thank you. ती ऑल the best Mansi, निशांतही म्हणतो. हो thanks, त्याला नॉर्मली म्हणत कशीबशी कॉफी पिऊन ती त्या दोघांची परमिशन घेऊन निघून गेली. निशांत, जमेल ना तिला? किती घाबरते ती. आशुतोष, जमेल रे, निशांत म्हणतो. पण मला एक कळत नाहीये, तुझ्याशी नीट बोलते, समिताशीही, आणि मीच काही प्रश्न विचारला की तिचं वागणं वेगळंच वाटतं, आशुतोष म्हणतो. घाबरत असेल तुला, तो हसत म्हणाला. घाबरायला मी काय वाघ आहे का? आशुतोष म्हणतो. तिला वाटत असेल रे बिचारी. तो पुन्हा हसला. बरं चल, आपल्याला मीटिंग आहे. तू बघ मीटिंगमध्ये सगळं जमलेत का? मी आलोच तिचं ट्रेनिंग कसं चाललंय ते पाहून, आशुतोष म्हणतो. ओके, निशांत म्हणाला आणि आशुतोष तिचं चाललेलं ट्रेनिंग पाहायला समोरच्या रूममध्ये आला. मानसी, हे बघ, तुझं दिसणं हे जरी तुझं व्यक्तिमत्व असलं तरी तू जे कपडे घालतेस त्यावरही तुझ्यात असणारा आत्मविश्वास अवलंबून असतो आणि आत्मविश्वासाने भरलेली व्यक्ती काहीही करू शकते आणि हे सगळं एकमेकांशी निगडीत असतं बघ. आणि आत्मविश्वास असेल तरच तो तुझ्यात वागण्यातून, बोलण्यातून, शिवाय तुझ्या बॉडी लँग्वेजमधून दिसून येतो आणि ते असतं आपलं व्यक्तिमत्व. यामुळेच आपला इतरांवर प्रभाव पडतो. आता यासाठी तुला काय करावं लागणार हे मी सांगते. पुढे सांगणारी अस्मिता मॅम म्हणून होती. ती मानसीला समजावत होती. नोट्ससाठी मानसी अगदीच लक्ष देऊन ऐकत होती आणि इतक्यात अचानक आशुतोष आत आला. तसं अस्मिताही बोलायचं थांबली आणि मानसी त्या जागेवरच उठून उभी राहिली. अगं बस, आपण स्कूलमध्ये नाही आहोत, आशुतोष म्हणाला आणि ती खाली घाबरत बसली. मिस अस्मिता, कसं झालंय? या आठ दिवसात या आठ दहा दिवसात तिला हे जमायला हवं, जसं आपलं बोलणं झालंय, आशुतोष म्हणतो. सर, माझा प्रयत्न तर तोच असणार आहे. त्या कितपत हे कॅप्चर करतात हे त्याच्यावर डिपेंड आहे, अस्मिता म्हणते. हो, ती करेल, don't worry Mansi. तिला हाक मारत त्याने तिला थम्स अप केलं. कंटिन्यू your self म्हणत तो तिथून निघून गेला आणि मग जरा तिला हायसं वाटलं. असं दुपारपर्यंत तिचं शिकवणं चालू होतं आणि आशुतोष जवळजवळ कित्येकदा बाहेरून तिला पाहून गेला असेल. शिवच्याही लक्षात येत होतं. आता जेवणाचीही वेळ होणार होती. शिव, जा ना, पाहतोस कसं चाललंय तिचं ट्रेनिंग, आशुतोष म्हणतो. ब्रो, एक काम कर, तूच जाऊन पहा ना.
तुला असं नाही वाटत का याने ती सारखी डिस्टर्ब होईल? शिव, अरे मला कळणार कसं तिला कितपत कळतंय? आशुतोष म्हणतो, ब्रो एक सांगू, घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं पण पाणी पीच असं जबरदस्ती नाही करता येत. शिव, तुला काय म्हणायचंय? तिला जमणार नाही का? आशुतोष, मी असं कधी म्हणालो? मला इतकंच म्हणायचं आहे की तिने मनात आणलं ना तरच ती करेल. शिव, बरं कळालं. चल जेवायला, भूक नाही का लागली तुला? आशुतोष म्हणतो, लागली ना, पण बहुतेक आज तुलाच भूक लागली नाहीये. शिव, अरे तिला पण बोलावं ना, बोलव ना, सोबतच बसू. आशुतोष म्हणतो, ओह बरं आलोच. पण एक सांगू का ब्रो, मला वाटतंय तू तिच्या प्रेमात पडतो आहेस. शिव म्हणतो, काय? काही काय बोलतोयस तू? ती माझ्यासाठी फक्त बेस्ट फ्रेंड आहे. आशुतोष म्हणतो, हो तेही फक्त तुझ्याकडून, तिच्याकडून नाही. आणि तूच आठव, सकाळपासून किती वेळा तिला पाहायला गेलास? तुला कळतंय एवढी मोठी रिस्क घेतो आहेस, तिला जमणार का हे माहीत नसताना तिला कारणे आणणं सोडणं. शिव बोलत होता तोच त्याला तोडत तो जरा चिडूनच म्हणाला, कारण मी जबाबदार आहे तिच्या या अवस्थेला. शिव, म्हणून बोललो ना मी तुला. बरं चिडू नकोस, let it go, मी आणतो तिला बोलावून. म्हणत शिव तिला पाहायला बाहेर गेला आणि आशुतोष शिवच्या बोलण्यावर विचार करू लागला. पण आता तरी त्याला असं काही वाटत नव्हतं. तिला तिचा कॉन्फिडन्स मिळवून द्यायचा आहे एवढंच डोक्यात होतं. एवढ्यात मानसीला घेऊन शिव आत आला. तिथेच साईडला असणाऱ्या छोट्या टेबलवर जेवायला बसणार तर मानसी जरा दूरच उभी होती. मी करेन बाहेर जेवण. मानसी, का? जेव ना आमच्यासोबत, आम्ही माणसं नाही आहोत का? शिव हसत म्हणाला. नाही असं काही नाही, पण ती अडखळते. म्हणाली, बस ग मानसी. ए ये ना, आशुतोष म्हणाला आणि ती घाबरत शिवच्या साईडला बसली. तू काय आणलं आहेस? शिव म्हणतो, मी कोबीची भाजी. ती घाबरतच, अगं आवडते मला, मी घेऊ शकतो? शिव म्हणतो, हं घ्या ना. म्हणत तिने डब्बा पुढे केला. शिवने पहिला घास खाल्ला आणि त्याला ती भाजी आवडली. तू केलीस ना ब्रो, एक नंबर केली आहे, तू खाऊन बघ ना. म्हणत त्याने आशुतोषला समोर टिफिन केला. त्याने एक घास खाल्ला आणि त्यालाही आवडली. हम्म खरंच छान झाली आहे. एक काम कर, तू आमचा टिफिन खा. म्हणत त्याने स्वतःचा टिफिन तिला दिला. अगं खा ना. शिव ती खात नव्हती हे पाहून तिला म्हणाला. हो, ती म्हणाली आणि तिला त्या दोघांसमोरही खूप ऑकवर्ड वाटत होतं जेवताना, तरीही ती खायचा प्रयत्न करू लागली. काय गं, तूच रोज बनवतेस ना टिफिन? ती समिधा बनवते का नाही कधी? त्या समिधाला काय येतं का नाही? शिव, हो येतं ना. मानसी म्हणाली. काय येतं? बडबड. आशुतोष हसत म्हणाला. तसा शिवही त्याला हसायला सामील झाला. ए जस्ट जोकिंग, नाहीतर तिला जाऊन सांगशील, असं शिव म्हणतो.
हो, आणि ती येईल आमच्या अंगावर धावून, आशुतोष हसत म्हणाला. पण ती शांतच होती. अगं हस तरी, आम्ही जोक करतोय, तू हसतच नाहीये. तर आता शिव, मानू तू आमच्याबरोबर नॉर्मल वागू शक शकतेस ग, आशुतोष म्हणतो. हो, आणि ती अस्मिता जे शिकवते ते त्यासाठीच ना, शिव म्हणतो. तुला एक सांगू का मानसी, म्हणजे बघ, ज्या को कोणामुळे तू अशी झाली असेल त्याला दाखवण्यासाठी तरी की बघ मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाहीये. त्याला चॅलेंज म्हणून तर स्वीकार की तू तू तसा वागवत होता, पण त्याने तुझ्या आयुष्यात फारसा फरक पडला नाहीये आणि त्यांच्या थांबवण्यानेही तू थांबणार नाहीस. तू करू शकतेस मानसी. हे बघ, जे तुझ्याकडे नाहीये ते पाहण्यापेक्षा तुझ्याकडे जे आहे ते पाहायला शिक. तुझ्यात असणारी विशेषता माझ्यात किंवा शिवमध्ये नसेल, हो की नाही? कारण तू वेगळी आहेस, युनिक आहेस आणि तूच जर का तुझी विशेषता पाहिली नाहीस तर बाकीचे तरी कसे पाहतील? हो, I know, मी करते प्रयत्न, थोडा वेळ लागतोय पण करू शकते, मानसी म्हणते. It's like a good girl, असं शिव तिला म्हणतो. अगं तू काहीच खाल्लं नाहीये, जेव ना, आशुतोष म्हणतो. नाही, माझं झालंय. मानसी, अगं झालं पण. बरं बघ, तिकडे वॉशरूम आहे, शिव तिला दाखवत म्हणाला. हं, आलेच, म्हणत ती वॉशरूममध्ये हात धुवायला गेली. आत हात धुवत असताना तिचं समोरच्यावर समोरच्या आरशात लक्ष गेलं. तिचं तिलाच वाटू लागलं की ती सपोर्ट करत आहेत हे मला दोघंही. मला हे जमायला हवं, सर्वांच्यात मिसळता यायला हवं, मला नक्की जमेल. ती स्वतःच स्वतःच्या मनाला तयार करत होती. स्टोरी खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, तर पाहत राहा या कथेचा पुढील भाग आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.